गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्णानुक्रमे शब्दक्रम लावणे, वर्णानुक्रमे शब्दक्रम लावणे, अक्षरानुसार वर्णानुसार शब्दांचा क्रम लावणे हा याचा दुसरा भाग बघत आहोत. ठीक आहे, पहिला भाग जर तुम्ही बघितला नसेल तर अवश्य बघा, आणि जरी लगेच बघणार नसाल तर मी याच्यात थोडीशी उजळणी करतो, मग आपण पुढे जाऊ. पहिला भाग मात्र आपण बेसिक पासून समजावून घेतलेला आहे. ठीक आहे, अगदी बेसिक पासून समजावून घेतला म्हणजे मूलतः. आता थोडी उजळणी करू. या भागात आपण प्रश्न अधिक पाहणार आहोत. आपण काय पाहणार आहोत? प्रश्न प्लस घेणार आहोत. ठीक आहे, बघा तुमच्या समोर चौदा खडी आहे, चौदा खडी दिलेली आहे. या चौदा खडीमध्ये बघा हे आहे अ आ इ ई उ ऊ ऋ ऋ ए ॲ ए ओ अ औ अम आणि आहा. ठीक आहे, हे एकंदर सोळा आहेत, सोळा स्वर आहेत. ठीक आहे, त्यामध्ये ॲ आणि अ जो आहे तो नवीन स्वर आहे. कसे आहेत? दोन स्वर, आधीचे चौदा होते त्याच्यात नवीन दोन मिळवलेले स्वर आहेत. ठीक आहे, हा मुद्दा लक्षात आला. पुढचा बघू, हे जे तुमच्या समोर आहेत ना एवढे, हे चौतीस व्यंजन आहेत. व्यंजने काय आहेत? व्यंजन. ते किती आहेत? चौतीस. आणि हे जे दोन दिसत आहेत शेवटचे, हे क्ष आणि ज्ञ, क्ष आणि ज्ञ हे दोन विशेष संयुक्त व्यंजने आहेत. कोणते आहेत? विशेष संयुक्त व्यंजने, म्हणजे ते जोडून आलेले आहेत. ठीक आहे, मग एकूण अक्षर किती झाले? सोळा, चौदा आणि हे दोन बेचाळीस. मग मराठीमध्ये एकूण वर्ण किती आहेत? बेचाळीस वर्ण अक्षरे आहेत. ठीक आहे, ओके. सोळाचा हे किती झाले? ओके, बेचाळीस नाही बावन्न होतं. ठीक आहे, हे किती झाले? बावन्न, बावन्न होतील. म्हणजे हे सोळा आणि चौतीस आणि हे दोन बावन्न. आधीच्या ह्याच्यात सुद्धा माझ्याकडनं तो उल्लेख चुकलेला आहे, बेचाळीस झालेले आहे, त्याला बावन्न करून घ्या. ठीक आहे, बावन्न वर्णाक्षर होतील. तर आता आपण याच्यामधला मुद्दा समजून घेऊ. हे अक्षर परत एकदा बघू किती होते? एक दोन तीन चार पाच, पाच आणि पाच दहा, पंधरा, वीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस. हे चौतीस, हे दोन आणि हे सोळा. ठीक आहे, बरोबर बावन्न होतात. ओके, चला, हे बावन्न स्वर आणि व्यंजन आहेत. हे स्वर आहेत, हे व्यंजन आहेत, हे आपण बघितलं. <clears throat> आता तुमच्या समोर समजा एक उदाहरण देतो, आधीच्या ज्याच्यातलं उदाहरण घेतो, परत जे आधी दिलेलं होतं तेच, त्याला थोडंसं बदलून घेतो. हम्म अ पासूनचा शब्द आहे समजा ओढा, ओढा, आबा, आंबा आणि चिकू आणि पेरू. ठीक आहे, बघा आता हे शब्द दिलेले आहेत आणि तुम्हाला सांगितलं की हे वर्णानुक्रमे लावा, शब्दक्रम वर्णानुसार लावा. मग आता काय करायचे अशा वेळेला, तुम्ही जर पहिला भाग बघितला नसेल तर पुन्हा समजून सांगतो. हे जे सगळे अक्षर आहेत ना, हे उतरत्या क्रमाने लावा. कसे लावायचे? उतरत्या क्रमाने. ओके, मग उतरता क्रम कसा असतो हो, कसा असतो उतरता क्रम सांगा. आधी आपण दहा घेतो, त्याच्यानंतर मग काय घेतो, वरचा जो अक्षर असेल तो, किंवा आपण जर याच्यामध्ये एक पासून सुरुवात केली तर उतरता क्रम असेल दोन तीन चार पाच. मग आता हा उतरता होईल का कसा होईल? दहा वरती घेतला, मग उतरला नऊ, मग उतरला आठ, मग उतरला सात. समजलं? अशा उतरत्या क्रमाने आपल्याला जायचे. बघा आता याच्यामध्ये तुम्हाला हे लक्षात येईल की पहिला शब्द, पहिला अक्षर कोणते, कोणतं पहिलं अक्षर आहे? ओढा हा ओ आधी आहे, आ आधी आहे का आंबा आधी आहे? बघा बरं, हा आ आधी आहे, त्याच्यानंतर काय आहे ओ, आणि नंतर अनुस्वारयुक्त आंबा. ठीक आहे, हा आलाय, नंतर अनुस्वारयुक्त. म्हणजे तुम्ही ज्यावेळी क्रम लावाल त्यावेळी तुम्हाला ओढ्याचा शब्द पहिल्या नंबरला येईल, त्याच्यानंतर नाही आबाचा शब्द पहिला येईल. कोणता येईल? आबाचा. ओके, हा आबाचा, नंतर ओढ्याचा शब्द दोन नंबरला येईल, नंतर आंबा शब्द तीन नंबरला येईल तुमचा. बरोबर. आता आपण स्वर संपवले, आता आपल्याकडे चिकू आणि पेरू राहिला. मग चिकू कुठे आहे बघा बरं, कुठे आहे चिकू? च शब्द कुठे? इथं आहे. आणि पेरूचा प कुठे आहे? इथं आहे. मग याच्यात आधी कोणता शब्द आहे? चिकू. मग चिकूचा शब्द चार नंबर, ओके, आणि पेरूचा शब्द पाच नंबर. अशा क्रमाने हे लागतील. ओके, पुन्हा आणखी एक उदाहरण घेतो आणि मग समजून सांगतो. ठीक आहे, चला आणखी एक उदाहरण घेऊ. बघा आपल्या समोर आता मी एक उदाहरण ठेवलेलं आहे, चार शब्द दिलेले आहेत. हा प्रश्न आहे, आपण प्रश्न या घटकात पाहणार आहोत जास्तीचे. भाषा, भूगोल, विज्ञान आणि गणित, चार विषयांची नावं दिलीत. ही वर्णानुक्रमे लावा असं सांगितलं. ठीक आहे, हे वर्णानुक्रमे लावा. किती सोपा प्रश्न आहे बघा. आता तुमच्या समोर इथं वर्णमाला ठेवलेली आहे, ही सगळी वर्णाक्षराची वर्णमाला आहे. ओके, तुम्ही याच्यावरनं उतरता क्रम लावा. पहिला भाग बघितला नसेल तर परत बघा, वर्णानुक्रम लावा. बघा बरं आता याच्यामध्ये भ शब्द कुठे आहे आणि भू शब्द कुठे आहे, भ कुठे आहे, एक एक अक्षर काढू आपण, फक्त आळ मारू भला. ठीक आहे, त्याच्यानंतर भू तोच आहे. आता भ हा आणि याच्यातला फरक नंतर सांगतो. विज्ञान व कुठे आहे? इथं आहे. आणि गणिताचा ग कुठे आहे? इथं आहे. ठीक आहे, आता काय येणार आहे, कोणता आधी येणार आहे बघा, ग मग भ आणि व.
मग आता हे जर असे येणार असतील तर तुम्ही म्हणाल की सर इथं दोन प्रश्न आहेत, भ भ चे दोन आहेत, काही हरकत नाही, त्यांना मागे ठेवा. आधी जो येणार असेल, कारण भ नंतर येणार आहे, त्यांचा विचार नंतर करू. आधी ग येणार आहे म्हणून गणित हा शब्द आधी लिहून घेऊ. झाला. आता गणिताला मी आळ मारतो, गणित संपला. राहिले कोणते? दोन. आता बघा कुठे हा व च्या आधी भ आहे, म्हणजे आपल्याला भ चे शब्द आधी घ्यावे लागतील. मग आता भ चे आपल्याकडे दोन आहेत, मग काण्याचा शब्द आधी एक का उकाराचा आहे? हा काण्याचा शब्द आहे, कारण कोणत्याही याला काना लावला, भला भ अधिक आ म्हणजे होतो भा. काय होतो? भा. आणि भ अधिक उ दुसरा उकार आहे उ म्हणजे होतो भू. मग भू आणि उ चा जो शब्द आहे तो नंतर येणार आहे, हा उचा, आणि हा काण्याचा शब्द आधी. मग काण्याचा शब्द जो आहे तो आधी घ्या. गणितानंतर भाषा, त्याच्यानंतर भूगोल, कारण भ भ चे शब्द आधी आहेत, आणि शेवटी व चा शब्द विज्ञान. कोणता शब्द राहणार आहे? विज्ञान. आलं लक्षात? अशा प्रकारे आपल्याला जायचे. म्हणजे आपण आधी आळे मारून घेतले, तुम्हाला कळलं गणिताचा शब्द आधी आहे, भचा शब्द नंतर आहे, वचा आधी. मग आपण गणित लिहिला, मग भचे आपल्याकडे दोन शब्द होते ते शोधले. ठीक आहे, भचे कोणते शब्द होते दोन? भाषा आणि भूगोल. मग आपण विचार केला की आधी भाषा घ्यायचा का भू घ्यायचा? अहो आधी भला काना भा आधी येणार आणि भ अधिक उ हा इथं भू, मग तो नंतर येणार. म्हणून आपण भाषा आणि भूगोल आधी घेतले आणि व हा शेवटी असल्यामुळे विज्ञान नंतर घेतला. आलं लक्षात? इतकं सोपं आहे. ठीक आहे, चला पुढचं उदाहरण बघू. बघा आता तुमच्या समोर मी पाच शब्द ठेवलेत, एक दोन तीन चार पाच. गाईड मधले उदाहरण घेतलेले आपण. गाईड मध्ये पान नंबर एकशे तेहतीस वर तुम्हाला हे उदाहरण सापडेल. हा बघा हे जे उदाहरण आहे आता तुम्ही सोडवायचे. आधीचा पहिला भाग तुम्ही बघितलाय, दुसरा बघितलाय, याच्यामध्ये कोणकोणते शब्द आहेत त्याला आपण आधी तुम्हाला सोडायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा, नसेल तर आपण पुढे जाऊ. कोणकोणते शब्द आहेत त्याला मी आळ मारतोय. बघा क चा शब्द आहे, न चा आहे, ठीक आहे. मग क चा शब्द क इथे आहे, त्याच्यानंतर न इथे आहे, नंतर प शब्द आहे प्रीतीचा, नंतर क चाच आहे परत, आणि नंतर भीती, ठीक आहे, भ इथे आहे. बघा आता आपण हे बघितलं, पण क चे आपल्याकडे दोन शब्द आहेत, तर आता क हा पहिलंच अक्षर आहे, पण क चे दोन आहेत, मग आपण त्यांचं डिसाईड करू कोणता आधी येईल, त्यांच्यामध्ये कोणता आधी येईल ते आपल्याला ठरवायचं. आता याची वेलांटी कोणती आहे? दुसरी. ह्याची कोणती आहे? पहिली.
बघा बरं, ही पहिली वेलांटी, ही दुसरी वेलांटी. ज्या शब्दाला पहिली वेलांटी असेल तो आधी लिहा. <clears throat> किमान शब्दाला पहिली वेलांटी तो आधी लिहा. नंतर कारण ही जी ई आहे ती येते. क क अधिक ई बरोबर होते पहिली वेलांटी की, आणि परत क अधिक रफाराचा ई बरोबर होते दुसरी वेलांटी. ठीक आहे, मग कीचा जो शब्द आहे कीर्ती तो नंतर येईल. ओके, कीर्ती हा शब्द नंतर येईल. <clears throat> त्याच्यानंतर आता क क चे दोन शब्द झाले, नंतर न चा शब्द नीती, न चा शब्द आहे एकच आहे त्याच्यामुळे सरळ सरळ लिहिता येईल नीती. त्यानंतर न नंतर काय आहे प, मग प चा शब्द आहे प्रीती. ठीक आहे, प्रीती. ओके, त्याच्यानंतर शेवटी आहे भचा शब्द भीती. ओके, अशा प्रकारे यांचा क्रम लागणार आहे. म्हणजे पहिलं अक्षर आलं किमान एक नंबर, दुसरा आहे कीर्ती, भीती नीती तीन नंबर, प्रीती चार नंबर आणि भीती पाच नंबर. अशा प्रकारे हे शब्द लावता येतील. समजले? काय केलं आपण, जेव्हा एकच अक्षर दोनदा येते, हा शब्द दोनदा आलेला आहे, तेव्हा त्यातल्या वेलांटी किंवा कान्याकडे पहिल्या अक्षरावर बघा. पहिले जर दोन समान अक्षर असतील तर दुसऱ्या अक्षरातली समानता बघा किंवा भिन्नता बघा. पहिलं आणि दुसरं समान असेल तर शेवटच्या अक्षरामध्ये काना मात्रा वेलांटी जे आधी असेल ते आधी घ्या. ओके, चलो पुढचं बघू. बघा तुमच्या समोर आता थोडा मोठा प्रश्न ठेवलेला आहे, थोडं शांततेने घेऊ. ओके, चला सगळे शब्द बघा. रंग, ढंग, चंगळ, पंगत, मंगळ, अंगण, संगत आणि रिंगण. एकूण आठ शब्द आहेत. मी आधीच सांगतो, एकूण आठ शब्द आहेत. प्रश्न असा आहे, तुम्हाला यातला सहावा शब्द शोधायचा आहे. कितवा? सहावा कोणता? सहावा शब्द कोणता येईल ते शोधायचे. उत्तर काढणार असेल तर व्हिडिओ पॉज करा, खूप सोपा प्रश्न आहे. सगळ्या ह्याच्यामध्ये अनुस्वार आहे, त्याच्यामुळे बाकीच्या ह्याच्यानुसार सरळ सरळ क्रम लावा, सोपा आहे. व्हिडिओ पॉज करा आणि सोडा, नसेल तर आता मी सोडवतो. ठीक आहे, बघा बरं, आपण एक एक शब्द घेऊ. रंग कुठे आहे? रंग शब्द, र चा शब्द इथे आहे. त्याच्यानंतर ढ चा शब्द कुठे आहे? इथे आहे. ते ते क्रम लगेच लक्षात येतील. च चा शब्द इथे आहे, त्याच्यानंतर प चा पंगत इथे आहे, मंगळचा इथे आहे, त्याच्यानंतर अंगणचा इथे आहे आणि संगतचा इथे आहे आणि त्याच्यानंतर रिंगणचा परत इथेच आहे. म्हणून याला काय करू, दोन गोल मारू. ठीक आहे, याला दोन गोल मारले आपण आता, एक आणि दोन. हा ओके, चला आता आपण, तुम्ही हे शब्द लिहून काढूनही सोडू शकता, बरोबर आहे, किंवा याच्यावर नाही तुम्हाला सहावा शब्द सापडेल. आता सहावा शोधायचा की नाही? पहिला बघा बरं, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा आणि सहाव्यामध्ये मात्र दोन आळे आलेत. म्हणजे आता तुम्हाला लिहूनच बघावं लागेल. आलं लक्षात? चला आपण शब्द लिहून काढू. अ चा शब्द कोणता आहे? अंगण आधी लिहू. ठीक आहे, अंगण हा शब्द पहिला झाला. त्याच्यानंतर कोणता आहे? च. च चा हा अंगण झाला म्हणून याला आळ मारतो. च चा शब्द कोणता आहे? चंगळ. ओके, चंगळ शब्द दुसरा. त्याच्यानंतर हा शब्द झाला. त्याच्यानंतर तिसरा कोणता आहे? ढ. ढ चा काय? ढंग. ढंग. मग चौथा शब्द कोणता आहे बघा, जे जे झाले त्याला आपण आळे मारतोय. चौथा शब्द कोणता आहे? प. प चा शब्द कोणता आहे? पंगत. ओके, त्याच्यानंतर प झाला. मग आता पाचवा शब्द कोणता आहे? मंगळ. म चा शब्द हा इथे ना, आपण त्या रांगेने जात आहोत, मंगळ. ठीक आहे, ओके, हा पाचवा झाला. त्याच्यानंतर सहावा शब्द, आता र चे दोन शब्द आहेत, हा एक आणि हा एक. आता इथं आपल्याला काय करायचंय बघा, इथं तुमच्या समोर दोन शब्द आहेत, मी ते बाजूला लिहितो, रंग आणि रिंगण. लगेच सापडेल तुम्हाला. आता अनुस्वार आधी का वेलांटी आधी ते सांगा. बघा इथं काय आहे, अनुस्वाराचा शब्द इकडे आहे आणि वेलांटीचा शब्द इथे आहे, पहिली वेलांटी. मग रिंगण शब्द आधी येईल. काय येईल? रिंगण शब्द आधी. म्हणजे तुमचा सहावा शब्द येईल रिंगण. आता आपलं उत्तर इथंच काढायचं होतं, झालंय सहावा, पण पुढचे लिहून टाकू. मग काय राहिला? संगत. ठीक आहे, रिंगण नंतर हा शब्द राहिलेला आहे रंग, तो लिहू रंग आणि मग येईल संगत. ओके, अशा प्रकारे तुम्ही क्रमाने लावत चालले तर तुम्हाला सहावा नंबर लगेच कळला. त्यांनी कन्फ्युजन ठेवलं होतं थोडंसं, काय केलं, क्रम दिले, सगळे दिले, पण त्याच्यात रंग आणि रिंगण एकाच अक्षरात दिले. याला दोन नाळे मारले होते ना त्याच्यासाठी आपण ते, मग त्याच्यातला पहिला क्रम आपण ठरवून घेतला. समजलं? अशा प्रकारे आपल्याला जाता येतं. अक्षर तुमचा सराव थोडासा अधिक वाढवा, आणखी उदाहरणं सोडवा, काही प्रश्न असतील तर मलाही टाका. हा, चला आणखी पुढचा प्रश्न बघू. चलो, तुमच्या समोर प्रश्न मांडलेला आहे. ठीक आहे, ह्या प्रश्नामध्ये तुम्हाला असं विचारलंय, पहिला शब्द कोणता येईल? पहिला शब्द सांगा, कोणता येणार आहे पहिला शब्द सांगा. आता लावा क्रमानुसार, मांजर, कुत्रा, सिंह आणि साप हा प्रश्न आहे. याच्यात कोणता आधी येणार बघा बरं. मांजरचा म कुठे आहे? इथे आहे. बर, त्याच्यानंतर कुत्र्याचा क कुठे आहे? इथे आहे. सिंहचा स कुठे आहे? इथे आहे. आणि सापाचा स ही इथे आहे. ठीक आहे, म्हणजे आपण एका ठिकाणी दोन आळे मारले. आता तुमच्या लगेच लक्षात येईल कोणता पहिला शब्द येणार आहे.
कोणता शब्द पहिला येणार आहे? हाच क चा शब्द. क चा शब्द कोणता आहे? कुत्रा. मग कुत्रा हा शब्द पहिला येईल. आणि जर असं विचारलं असतं शेवटचा शब्द कोणता येणार आहे, तर आता तुमच्या समोर शेवटी सिंह आणि साप आहे. ठीक आहे, सिंह आणि साप. आता याच्यातला मला सांगा तुम्ही पहिला कोणता घेणार? वेलांटीचा घेणार का कान्याचा घेणार? हा काना इथं आहे आणि ही वेलांटी पहिली असल्यामुळे ही इथं आहे, मग कोणता घेणार? कारण स अधिक स अधिक ई जर घेतला तर ही होतं सी, आणि स अधिक आ घेतला, स अधिक सा आ घेतला तर होतो सा, बरोबर आहे. म्हणजे आ आधी घेतला तर तुमचा होईल सा आणि सी आधी घेतला तर तुमचा होईल ई. मग तुमचा आधी येणार आ, म्हणजे साप हा शब्द आधी येईल आणि शेवटी येईल सिंह. शेवटी काय येणार? सिंह. प्रश्न विचारला होता मी शेवटी काय येईल? शेवटचा चौथा शब्द हा सिंह, तिसरा शब्द हा, पहिला शब्द हा आणि मांजर दुसरा. <clears throat> लागलाय क्रम? आलाय लक्षात कसा क्रम लावायचा आहे? ठीक आहे, चला आणखी प्रश्न बघू. ओके, पुढचा प्रश्न घेऊ. बघा तुमच्या समोर प्रश्न दिलाय आणि मी विचारलंय याच्यामध्ये तिसरा तिसरा शब्द कोणता येणार आहे. हे वर्णानुक्रमे लावल्यानंतर तिसरा शब्द कोणता येणार हे तुम्ही शोधायचे आणि मला सांगायचे. चला सांगा, व्हिडिओ पॉज करा, उत्तर काढा. हम्म नसेल तर आपण पुढे जाऊ. बघा आता पांढरा, हिरवा, निळा आणि काळा शब्द आहे. पांढऱ्याचा प कुठे आहे? इथे. हिरव्याचा ह कुठे आहे? ह कुठे आहे? हिरवा ह कुठे? हा इथे आहे. त्याच्यानंतर निळ्याचा न इथे आणि काळ्याचा क इथे. मग आता झालं तुमचं क न प ह, किती सोपं आहे. क चा शब्द कोणता आहे? काळा. लावा पहिला काळा शब्द. उतरत्या क्रमाने लावायचा ना, हा असा जाईल, मग हा असा जाईल आणि हा असा जाईल खाली, उतरता क्रम. मग त्याच्यानंतर काळ्यानंतर निळा, ठीक आहे. त्यानंतर काळ्यानंतर निळा, नंतर कोणता येईल? प, पांढरा, प चा शब्द पांढरा आणि नंतर हिरवा. ठीक आहे, लागलेत. हा पहिला होता, हा दुसरा आहे, हा तिसरा आहे आणि हा चौथा आहे. प्रश्न आपल्याला विचारला तिसरा शब्द कोणता? तिसरा शब्द कोणता आला? पांढरा. कोणता आला? पांढरा. समजले? अशा प्रकारे आपल्याला करता येऊ शकतं. हम्म उतरता क्रम लावायचा. आधी हे अक्षर वहीवर गेल्यानंतर पेपरवर सुद्धा कच्च्या कामात तुम्ही लिहू शकता. कच्च्या कामात पेपर आला की हे लिहून घ्या आणि त्याच्यानंतर लगेच आळे मारायला सुरुवात करा. त्याच्यासाठी हे पाठ करायचे. ओके, आणखी एक प्रश्न बघू. चला तुमच्या समोर आता एक प्रश्न ठेवलेला आहे. हे शब्द आहेत एक दोन तीन चार पाच सहा. ओके, सहा शब्द आहेत, सगळे रचे शब्द आहेत. काय एखाद्याला वाटेल हा शब्द ख आहे, ख असा येत नाही, ख असा जोडलेला असतो. कसा असतो? ख आणि र मध्ये फरक लक्षात घ्या. ख शब्द हा असा काढून याची दांडी ह्या वच्या रेषेला जोडलेली असते, बरोबर? आले लक्षात? मग आता तुम्ही व्हिडिओ पॉज करायचा आहे आणि काय करायचे, हे क्रमानुसार लावायचे. चला लावा क्रमानुसार. हे सगळे रचे शब्द आहेत. आता तुम्हाला काना मात्रा वगैरे बघावं लागेल, किंवा रचा शब्द झाल्यानंतर हे दुसरे शब्द जे आहेत ना हे पाहावे लागतील. माझा शब्द लक्षात घ्या, हे जे दोन नंबरचे शब्द आहेत ना हे बघायचे, पहिले नाही. मग दोन नंबर व चा शब्द कुठे बघा, व इथे आहे. मी तुम्हाला असा प्रश्न विचारतो, चार नंबरचा शब्द कोणता येईल? ह्या शब्दात चौथा अक्षर कोणतं येईल? चौथा. ठीक आहे, हम्म चौथं. पहा बरं, आता व चा शब्द तुम्ही आधी बघाल, नंतर स चा शब्द बघणार आहात, कारण तुम्हाला र चे शब्द बघायची गरज नाही, हे सगळे रचेच आहेत. त्यामुळे लिहिताना आपण र प्रमाणेच लिहू, पण दोन नंबरचे शब्द आधी बघायला घेऊ. <coughs> ओके, र झाला, व झाला, नंतर the, the कुठे आहे? इथे. त्याच्यानंतर ब, ब कुठे आहे? इथे. त्यानंतर वा, हे बघा इथे याला दोन आळे मारतो, वा, आणि नंतर ह. ठीक आहे, आता शब्द आपण लिहायला घेऊ. र द म्हणजे र आणि द असणारा शब्द कोणता आहे? रद. ठीक आहे, रद शब्द आधी लिहू, बरोबर आहे? ओके चला, हो यस, रद शब्द आधी लिहिला, रद झाला. मग आता र ब, र ब कुठे आहे? इथे आहे, र ब र. ठीक आहे, दोन झाले, आळ मारलं, जे झालं त्याला मी आळ मारतो. असंच करायची, ही सोपी पद्धती आहे, म्हणजे गोंधळ राहत नाही. त्याच्यानंतर कोणता येतोय? र ब नंतर व आणि व चे दोन शब्द आहेत. हा हा बिना कान्याचा आहे, हा कान्याचा आहे. जो बिना कान्याचा आहे तो आधी असेल असा, हे बघा हा, आणि कान्याचा हा नंतर. नंतर रवाना. ठीक आहे, त्याच्यानंतर रवाना नंतर तुमचा रव झाला, रवाना झाला. आता शेवटचा राहिलाय रहाट. हे काय इथं हा शब्द शेवटी आहे. आता तुमचा नंबर देऊ याला, एक दोन तीन चार आणि पाच. ओके ठीक आहे, पाच क्रमांक याला दिलेले आहेत. पाच, हा पाच सहा दिले, एक दोन तीन चार पाच. आणखी एक शब्द आहे का कुठे? हा रस शब्द, रस राहिलेला आहे. बर, रसचा शब्द सुद्धा आपला राहिलेला आहे. रस कुठे? वच्या नंतर आहे, म्हणजे मग इथं आपल्याला रस शब्द लिहावा लागेल. ओके, मग आता आपण दोन नंबरचा डिसाईड केलेला आहे. तुम्हाला प्रश्न विचार, चार नंबरचा कोणता कोणता आला चार नंबरचा शब्द?
रवाना हा शब्द चार क्रमांकावर आलेला आहे. ठीक आहे, आले लक्षात? ओके. काय केलं आपण? सगळे र चे शब्द होते. असाच प्रश्न शिष्यवृत्तीला येतो चौथी पाचवीला, आणि असाच प्रश्न एवढा अवघड येत नाही तिसरीला. तिसरीला जे मांजर कुत्रा घेतले ना आपण तसे येतात सोपे. हे चौथी पाचवीचे प्रश्न आहेत काही. याच्यासाठी आधी बाराखडी लिहून घ्या सगळी. परत एकदा सांगतो, आधी बाराखडी सगळी लिहून घ्या. त्याच्यानंतर आलेले अक्षर जर समान असतील, पहिले अक्षर र र र र सगळीकडे समान होता तर र चा विचार करू नका, म्हणजे ते मनात असू द्या. त्याच्यानंतरचे जे दुसरे अक्षर आहेत त्यांचे आळे मारून घ्या, त्यांचे आळे मारायचे. आणि नंतर जो काना असेल ना, काना मात्र्याचे, त्यांचा क्रम पाहायचा. जिथं दोन आले ना, दोन आळे आले ना, त्यालाच फक्त काना मात्र्याचा क्रम बघायचा. समजलं? <clears throat> आलं लक्षात? म्हणजे अशा प्रकारे क्रम जुळला तुमचा. इथं र आणि व ची अडचण झाली होती. मग आपण आता काय केलं होतं, पुन्हा हे शब्द दोन इथं लिहितो, रव आणि रवाना. बघा बरं, या दोनही शब्दांमध्ये र तर समान आहे पण व व आहे. मग आता व आधी की वा आधी असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर हा होता अ आधी, कारण र अधिक अ त्यांचा रस तयार होईल. हा र चा तांगडा असा अर्धा असतो आणि त्याच्यानंतर व करताना मात्र र अधिक आ बरोबर. हे जे आहेत ना, हे हे व्यंजन आहे, ह्याच्यामध्ये स्वर ऍड झाला. व व्यंजन अधिक स्वर ह्या खोलात आपण गेलो नाही. आपण शॉर्टकटने काय केलं, वर्णानुकराचा क्रम लावून घेतला आणि त्याच्यानुसार ठरवलं हा पहिला शब्द, हा नंतरचा शब्द. अशाच प्रकारे आपल्याला जायचंय. <clears throat> तुम्हाला हाही घटक आवडला असेल तर ह्याला लाईक करा. आणखी काही प्रश्न असतील तर मला टाका. दोन भाग आपण केलेत. मुलांची बरीचशी बऱ्याच वेळा मला मुलांनी सांगितलं होतं की सर हा घ्या, वेळ लागला तरी दिलगिरी व्यक्त करतो. अजून काही प्रश्न असतील तर सांगा. थांबतोय. Good day, bye.